Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशनच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. बेघरांना घरकुल योजनेसाठी बोल्हेगाव गावठाणातील सर्वे नंबर 87/1 अ पैकी क्षेत्र 2 हेक्टर 5 आर जागा घरकुल योजनेसाठी देण्याची मागणी. मौजे बोल्हेगाव गावठाण येथील सर्वे नंबर 87/1 अ पैकी क्षेत्र 2 हेक्टर 5 आर जागा घरकुल योजनेसाठी मिळण्याच्या मागणीसाठी सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशनच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे उपाध्यक्ष बाळासाहेब वाघमारे समवेत कर्मा वावरे, साहेबराव काते, सुनील सकट, अतुल काते, अलका कांबळे, अक्षय गवळी, सखुबाई बोरगे आदीसह बेघर कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटले आहे की मागासवर्गीय व अनुसूचित जाती जमातीचे 50 कुटुंब गांधीनगर बोल्हेगाव गावठाण येथे सुमारे 15 ते 20 वर्षांपासून भाडे तत्वावर रहिवास करत आहेत. मौजे बोल्हेगाव गावठाण येथील सर्वे नंबर 87/1 अ पैकी क्षेत्र 2 हेक्टर 5 आर ही जागा महाराष्ट्र शासन यांच्या ताब्यात असून पुढील ती पडीक आहे. त्यामुळे गोरगरिबांच्या घरकुल योजनेसाठी, रमाई आवास योजनेसाठी उपयोगात येऊ शकते. तरी सदर कुटुंब हे बेरोजगार आहेत. त्यामधील काही कुटुंबातील व्यक्ती हे भंगार गोळा करतात, मजुरीचे काम करतात, हमालीचे काम करतात, असे वेगवेगळ्या प्रकारचे कामे करून आपली उपजीविका चालवित आहेत. परंतु त्यांना राहण्यासाठी स्वतःचे घर नसून त्यांना भाड्याच्या घरात राहून भाडे भरावे लागते. तरी त्यांच्या उपजीविकेत पैसे कधी मिळतात तर कधी मिळत नाहीत. अशा परिस्थितीत भाडे मात्र भरावे लागते व त्यांना ते परवडत नाही. त्यामुळे बोल्हेगाव गांधीनगर येथे महाराष्ट्र शासनाच्या नावे असलेली पडीक जागा ही रमाई आवास योजनेसाठी राबवण्यात यावी. त्यामुळे गोरगरीब जनतेला त्यांना स्वतःचे व हक्काचे घर राहण्यासाठी मिळतील अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
सत्यशोधक साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशन यामार्फत आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना भेटलो आणि घरकुल जी योजना आहे, हे जे माझे गरीब बांधव बहिणी जे सगळे आहेत माझ्याबरोबर, हे सगळे आम्ही गरीब परिवारामधलेच आहे. यांना ना घर राहायला, त्यामुळं आज आम्ही साहेबांना भेटून त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर हा आम्ही पाठपुरावा करतो म्हणून. त्याबद्दल मी साहेबांचे पण आभारी आहे आणि साहेबांनी आमचं लवकरात लवकर हे स्वप्न साकार करावं, ही माझ्या बंधू भगिनींना चांगल्यात चांगले ह्या घराचं लाभ व्हावा ही मी त्यांच्याकडे एक विनंती करते. जर ही जी माझी मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही घरकुलाची जी मागणी आमची पूर्ण झाली नाही, हे जे माता भगिनी जे माझे आहेत, जे गोरगरीब माझे बांधव आहेत, आमचा जो हा जो तर आम्ही हे सगळं आम्ही आंदोलन करू.
सत्यशोधक अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशनचे बाळासाहेब शामू वाघमारे उपाध्यक्ष यांच्या वतीने मागासवर्गीय व अनुसूचित जातीचे जमातीचे 50 ते 60 कुटुंब तिथं राहत आहे. त्यांना घर नाही आहे, काहीच नाही आहे. आम्ही निवेदन देऊन देऊन पाटील साहेबापर्यंत गेलो. आज पाटील साहेबांनी आम्हाला इतकं चांगलं सहकार्य दिलं आहे. पाटील साहेबांनी आम्हाला सगळं पाठपुरावा करून आम्हाला ते 7 दिवसात काय होईल न होईल त्याचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळं आज आम्ही पाटील साहेबाचे आभार मानतो. पाटील साहेबांनी आमच्यावर दया करून आमचं एवढं मार्गी लावावं हेच आमची विनंती आहे.
आज रोजी मौजे बोल्हेगाव गावठाण येथील सर्वे नंबर 87/1 अ पैकी क्षेत्र 2 हेक्टर 5 आर घरकुल योजनेसाठी जमीन मिळण्याबाबत सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशन यांच्या वतीने व अहिल्यानगर शहरातील तमाम अनुसूचित मोर्चा समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे की त्यांना घरकुलासाठी शासनानं जमीन द्यावी, अशी मागणी अनेक कित्येक वर्षापासून ही संस्था करीत आहे आणि समाज करीत आहे. तरी पण आज सकाळीच महापालिकेमध्ये डांगे साहेबांना एक पत्र दिलेलं आहे या संदर्भात आणि आता कलेक्टर कचेरीत पण ह्या संदर्भात पत्र दिलेलं आहे. तरी आमच्या अनुसूचित जातीच्या सर्व मागासवर्गीय समाजाची मागणी अशी आहे की लवकरात लवकर अहिल्यानगर शहरातील मागासवर्गीय लोकांसाठी घरकुलाची बांधण्यासाठी सरकारने जागेची तरतूद करावी, ही आमची मागणी आहे. आणि अशी तरतूद जर शासनाने केली नाही तर यापुढे आम्ही या संदर्भामध्ये रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
साहित्य शोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशन आणि अध्यक्ष आमचे बाळासाहेब वाघमारे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज ह्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला जिल्हा उपजिल्हा अधिकारी पाटील साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या सर्व माता बहिणी, सर्व कार्यकर्ते, सर्व नागरिक या ठिकाणी पदाधिकारी आमच्या बरोबर आलेले आहेत. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. याच्या आधी बी 2-4 वेळेस त्यांना निवेदन दिलेले आहे, त्यांना विनंती केलेली आहे, परंतु ते काम आमचं घरकुलचं काम जे आहे, घरकुल योजना पंतप्रधान घरकुल योजनेमध्ये याच्या आधी बी महानगरपालिकेमार्फत गोरगरिबाचे सर्व कागदपत्र घेतले, परंतु त्या गोष्टीला झाले 2 वर्षे की मागासवर्गीय इतर सर्व समाजाला घरकुल योजना देणार आहोत सरकार, परंतु ह्या सरकारने गेले 15 वर्षापासून मी स्वतः ह्या सरकारमध्ये काम करतोय भारतीय जनता पार्टीमध्ये, परंतु ह्या सरकारने फक्त आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.